इकडे घे की त्याला सुट्टी इथे घे, म्हणजे काय करायचं थोडा अलीकडे घे.
गिर तिकडे मंडळी बघा तुम्ही, एकाच मालकाच्या दावणीला आज अं, सहा नंबर आणि एक नंबरची मानकरी
Revan More बारा बारा एक नंबरचा मानकरी.
मंडळींना व्हिडिओ मध्ये घेण्याचं काम चालू आहे. अमित शेठ नमस्ते. आज बरेच दिवसातून म्हणजे आपल्या बाई- आपल्या दावणीचा म्हटलं तरी गुण चालेल.
नमस्ते. अण्णा या की अण्णा.
अं, काय सांगताल का आनंद?
आता तुम्हाला आनंद तर दिसतोय सगळ्यांच्या चेहऱ्यावर.
सोन्या इकडे इकडे सोन्या मागून ये.
हा.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या, थोडस फाटाफाटी झाली, त्याच्यामुळे ही गाडी तासाला लागली.
अरे नाही.
हा.
ही गाडी तिन्ही फेऱ्यात चांगली पळाली, गटाला चांगली पळाली, सेमीला चांगली पळाली आणि फायनल अतिशय उत्तम पळाली.
एकदम फायनल उजेडासहित झाला आणि दोन्ही गाड्या फायनलला राहिल्या सगळ्यात.
उजेडात सहित झाला. दोन्ही गाड्या फायनल राहिल्या, त्याच्यामुळे आनंद तुम्हाला चांगला दिसतोय सगळ्यांच्या चेहऱ्यावर.
नक्कीच. अं, एका काय बरेच दिवस काढला नव्हता किंवा काय असं?
काढला होता पुसेगावला राहिला होता, सात नंबर केला होता.
पुसेगावला
हा
पुसेगावला बी सा
पण
मोठ्या मैदानात राहिला होता.
पुसेगावला पण सात नंबर.
पुसेगावला पण सात नंबरला केला.
नक्कीच जबरदस्त अशी गाडी पळाली. तुम्हाला शुभेच्छा पुढील मैदानासाठी.
धन्यवाद.
ड्रायव्हर, गाडी कुणी आणली आता आज आपली?
अं, गट चेतन ड्रायव्हरने आणला आणि सेमी आणि फायनल परसून.
परतून या.
परसून आणली.
आणि ही गाडी गट, सेमी आणि तिन्ही अं, चेतन ड्रायव्हरने
हा. चेतन ड्रायव्हर कारुंडी.
कारून
हा मित्रांनो बघा, चेतन ड्रायव्हरनं गाडी आणली आणि जबरदस्त आज एकाच मालकाच्या दावणीला दोन्ही ढाले त्या. सर्वात महत्वाचा अं, मान सन्मान असतो आणि आज फार मोठं त्या पद्धतीनं सांगायला गेलं तर फार मोठी नंबर केला, आनंद वाटतो.
त्यामुळे हो, खूप आनंद वाटतो त्याचा.
नक्कीच आज जुनी जाणती लोक पण या ठिकाणी आहेत आपली.
आज
काय दादा, आजचा आनंद आहे?
आनंद.
भरपूर आनंद आहे दोन्ही बैल
हा. तसं मग म्हणायला गेलं तर हिंद केसरी दर्जाचंच आजचं मैदान.
हिंद केसरी सगळे बैल होते ना.
हा. आणि त्याच्यामध्ये आज एक नंबरचा मान.
त्या एक नंबर केला, त्यामुळे आनंद आहे.
नक्कीच मित्रांनो बघा, जबरदस्त गाडी पळाली. अजून बोलणार आहे काय? चला, तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.